2023 कालच संपलाय, 2024 चालू झालाय आणि 2024 मध्ये तुम्हाला तुमचा एक नवीन व्यवसाय चालू करायचा असेल, बरोबर, तुम्हाला तुमचा सुद्धा एक YouTube चॅनल चालू करायचा असेल, त्यातनं तुम्हाला एक बिझनेस बनवायचा असेल आणि त्या बिझनेसमधनं जास्तीत जास्त पैसा सुद्धा कमवायचा असेल, तर ह्या मी तुमच्यासाठी एक बेस्ट अशी ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलोय, ज्या ऑपॉर्च्युनिटीचा वापर करून तुम्ही तुमचा स्वतःचा एक नवीन YouTube चॅनल तयार करू शकता, त्यातनं बिझनेस उभा करू शकतात आणि त्यासोबतच भरपूर पैसे सुद्धा कमवू शकतात. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सगळं समजावण्याचा मी प्रयत्न करेल, ज्यातनं तुम्ही तुमचा स्वतःची ह्या ऑपॉर्च्युनिटीचा वापर करून एक नवीन बिझनेस कशा पद्धतीने उभा करू शकतात. तर चला आपल्या स्क्रीनकडे जाऊयात. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमकी मी तुमच्यासाठी कोणती ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलोय. तर सिंपल आपल्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करेल की आपण एक नवीन YouTube चॅनल तयार करून कशा पद्धतीने आपला व्यवसाय चालू करू शकतो ह्याविषयी आपण एक वर्कशॉप घेऊन येतोय. तर त्या वर्कशॉपमध्ये काय काय मी तुम्हाला देणार आहे याविषयी आपण समजून घेऊयात. तर सिंपल हे वर्कशॉप आपलं दर रविवारी असणार आहे. आता ही जी काही नेक्स्ट डेट येत आहे 7 जानेवारी 2024 सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत हे वर्कशॉप होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे वर्कशॉप आहे ते ऑफलाईन होणार आहे, म्हणजे आपल्या पुणे भोसरी या ठिकाणी हे जे काही वर्कशॉप आहे ते फ्रीमध्ये आणि ऑफलाईन होणार आहे. जर तुम्हाला याला रजिस्टर करायचं असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, पहिल्या कमेंटमध्ये सुद्धा ती लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं आणि रजिस्ट्रेशन करायचं आहे. ठीक आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, ह्या वर्कशॉपमध्ये तुम्हाला काय शिकायला मिळणार आहे ते अगोदर समजून घ्या, मग तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तर पहिल्या सेशन आपण 4 सेशन घेणार आहोत. तर पहिल्या सेशनमध्ये काय बघणार आहोत की फक्त मोबाईलचा वापर करून एक दिवसात आपला चॅनल चालू करण्याची पद्धत, म्हणजे फक्त मोबाईलचा यूज करून आपण आपला नवीन YouTube चॅनल कशा पद्धतीने चालू करू शकतो याची प्रॅक्टिकल त्या ठिकाणी तुमचं YouTube चॅनल डायरेक्टली चालू करून मिळेल तुम्हाला. त्यानंतर फक्त मोबाईल आणि इंटरनेटचा वापर करून तुम्ही तुमचं YouTube चॅनल कसं चालू करायचं याविषयी प्रॅक्टिकल आणि व्यवस्थित पद्धतीने तुमच्याकडनं एका दिवसात ते तयार करून घेणार आहोत. दुसऱ्या सेशनमध्ये 2024 मध्ये YouTube चॅनल चालू करणं फायदेशीर आहे का याविषयी समजून घेऊयात. म्हणजे खरंच 2024 मध्ये तुम्ही जर YouTube चॅनल तयार केलं, चालू केलं तर त्याच्यातनं तुम्हाला पैसा मिळेल का, तुमचं YouTube चॅनल ग्रो होईल का, त्याचबरोबर त्यातनं तुम्ही कसा बिझनेस उभा करू शकतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण समजणार आहोत सेशन 2 मध्ये. सेशन 3 मध्ये आपण पाहणार आहोत की YouTube चॅनल, त्यावर आपला जे YouTube चॅनल सेटअप कसा करायचा, त्यावरचे व्हिडिओ एडिट कसे करायचे, त्यानंतर आपली YouTubeवर व्हिडिओ अपलोड करायची पद्धत कशी असते जेणेकरून जास्तीत जास्त व्ह्यूज मिळतील, या सगळ्या गोष्टी आपण आपला जो काही सेशन नंबर 3 आहे म्हणजे फ्री मोबाईलवर तुम्ही एडिटिंग कशी करायची या सगळ्या गोष्टी, मोबाईलचा व्हिडिओ रेकॉर्ड कसा करायचा, एडिट कसा करायचा, अपलोड कसा करायचा, या सगळ्या गोष्टी आपण सेशन नंबर 3 मध्ये पाहणार आहोत. त्यानंतर सेशन नंबर 4 मध्ये YouTubeमधून पैसे कमावण्याचे मिनिमम 5 इन्कम सोर्स, म्हणजे कमीत कमी 5 इन्कम सोर्सचा वापर करून महिन्याला तुम्ही 50,000 रुपये ते 1 लाख रुपये पर मंथ कशा पद्धतीने कमावता येतील ह्याविषयी मी तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉपरली कॅल्क्युलेशन करून देईल. प्रॉपर तुमचा बिझनेस कसा बनवायचा ह्याविषयी तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, लवकरात लवकर आपल्या ह्या वेबिनारला वर्कशॉपला तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. हे ऑनलाईन असेल, सॉरी ऑफलाईन असेल, म्हणजे तुम्हाला पुण्यात यावं लागेल. कारण तुम्ही ऑनलाईन जरी हा विचार केला ना तर ऑनलाईन पद्धतीने आपलं प्रॉपर इंटरॅक्शन होणार नाही आणि हे फ्री असल्यामुळे तुम्हाला जर तेवढा वेळ असेल, तुम्हाला जर तुमचा खरंच बिझनेस बनवायचा असेल तर तुम्ही पुण्यापर्यंत येऊ शकतात. 4 तासाचं वर्कशॉप आहे आपला, 4-5 तासाचं, सॉरी 5 तासाचा वर्कशॉप आहे. यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिकल व्यवस्थित पद्धतीने तुमचे काही प्रश्न असतील ते आपण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू आणि तुमचं YouTube चॅनल तयार करून घेऊ. जर तुम्ही या वर्कशॉपमध्ये सामील झालात तर तुम्हाला तुमचा एक नवीन व्यवसाय कसा चालू करायचा याची पूर्ण माहिती मिळेल. त्याचबरोबर तुमचं एका दिवसात तुमचं YouTube चॅनल चालू करून मिळेल. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला समोरासमोर डायरेक्टली विचारू शकतात. त्यासोबतच तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळेल जेणेकरून तुम्हाला त्याचा पुढे जाऊन भविष्यात सुद्धा फायदा होणार आहे. त्यानंतर जर तुम्ही ऑफलाईन म्हणजे तुम्ही जर ऑफलाईन शिकायला आलात तर सगळ्यात फायदा हाच आहे की तुम्हाला मी प्रॅक्टिकली जे काही तुमचे प्रश्न असतील त्याचं उत्तर देईल आणि त्यासोबतच तुमचा स्वतःचा एक रोडमॅप सुद्धा तयार करून मिळेल, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी ग्रो करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर या ठिकाणी तुम्हाला कोणतीही मोठी इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही आहे. तुम्हाला काय करायचं, फक्त खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि आपल्या ह्या वर्कशॉपला तुम्हाला जॉईन करायचं. फक्त तुम्हाला तुम्ही जिथं असाल तिथून तुम्हाला पुण्यापर्यंत येणं तुमची जबाबदारी आहे. आणि जर तुम्हाला असं वाटतंय की 50,000 1 लाख रुपये पर मंथ आपण कमवू शकतो जर आपलं YouTube चॅनल चालू करून, तर तुम्ही ह्या वर्कशॉपला रजिस्ट्रेशन करा आणि तुम्ही लवकरात लवकर या. आणि आपली जागा लोकेशन काय, भोसरी पुणे, तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. या ठिकाणी सगळ्यात तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने शिकवलं जाईल, समजवलं जाईल आणि त्यासोबतच तुमचा एक नवीन YouTube चॅनल तयार करू, त्यानंतर त्या YouTube चॅनलवरून एक बिझनेस सेटअप करू आणि सोबतच कमीत कमी 50,000 ते 1 लाख रुपये पर मंथ कसं कमवता येईल याविषयी तुम्हाला पूर्ण ट्रेनिंग ह्या आपल्या वर्कशॉपमध्ये मिळणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा. आपण स्पेसिफिक लोकांनाच घेणार आहोत, सगळ्या लोकांसाठी हा वर्कशॉप नाही आहे, कारण जे लोक सिरियस असतील, जे लोक इंटरेस्टेड असतील अशा लोकांसाठी आपण फक्त हा वर्कशॉप बनवतोय, कारण आपण ही फ्रीमध्ये देतोय आणि त्या फ्रीची किंमत लोकांना असावी म्हणून आपण फक्त स्पेसिफिक लोकांना सिलेक्ट करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, लवकरात लवकर जाऊन खाली रजिस्ट्रेशन करायचं आहे किंवा आपला जो काही व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्या ग्रुपला तुम्हाला जॉईन करायचं आहे. ओके, तर त्यासोबतच आपल्या यूट्यूबवर भरपूर फ्री व्हिडिओज आलेले आहेत, ते सुद्धा बघा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक करा. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर कमेंटमध्ये लिहा की मी तयार आहे, मी तयार आहे, मी तयार आहे, अशा पद्धतीने कमेंट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन म्हणजे आपल्या ग्रुपला जॉईन करायचं आहे व्हॉट्सअपच्या, जेणेकरून सगळे अपडेट्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. धन्यवाद.